नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा गाजरचा हलवा. तर बघूया चला कसा बनवलेला आहे. हे बघा, डिलिशियस एकदम मस्त छान दिसतो आहे गाजरचा हलवा आपला. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये मी हलवा जो आहे तो बनवणार आहे. तर हे गाजर जे आहे ते एक किलो घेतलेले आहे. हिवाळा चालू झाला की गाजर येतात आणि कोणाकोणाला गाजरचा हलवा आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्यासाठी मी खवा घेतलेला आहे. हा पाव किलो खवा आहे, पण त्यातला मी थोडासा काढून ठेवलेला आहे. हा दोनशे ग्रॅम खवा मी घेतलेला आहे. खवा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, पण खव्याशिवाय हलवा जो आहे तो चांगला लागत नाही, तर तुम्ही नक्की त्यामध्ये टाका. त्यानंतर इलायची घेतलेली आहे मी मस्त अशी, आणि ती मी आता त्यातले सीड जे आहे ते काढून घेते आहे इलायचीचे. तर साधारण आठ ते दहा ज्या इलायची आहेत त्या घेतलेल्या आहे आणि त्यातले हे जे बिया आहेत ते काढून घेतलेले आहे मी. आणि आता हे बघा, त्याचे साल जे आहे ते वेगळे केलेले आहे आणि हे जे आहे ते फेकून द्यायचे नाही आहे, तर चहापत्तीमध्ये टाकायचे आहे. चहा खूप छान लागतो त्याचा. तर चला, त्यानंतर गाजर जे आहे त्याचे वरचे साल जे आहेत ते काढून घ्यायचे आहे, कारण त्याच्या ज्या दशा आहेत गाजरला थोड्याशा बारीक बारीक त्या हलव्यामध्ये आल्यानंतर चांगला लागत नाही बिलकुलही. म्हणून नक्की तुम्ही वरचे जे साल आहे गाजरचा ते काढून नंतरच गाजर जे आहे ते किसायचे आहे. तर काही लोक कुकरमध्ये बनवतात हलवा, तो मी एकदा बनवला होता पण बिलकुलही चांगला लागत नाही. तर नक्की तुम्ही असा अशा प्रकारेच जसा मी बनवला आहे तसंच बनवा, खूप छान बनतो. तर सर्व जे आहे ते गाजर मी सोलून घेतलेले आहे. बघू शकता त्याचा कलर किती छान आलेला आहे. गाजर पण एकदम रेड असे खूप छान कलर आहे त्याचा आणि गोड पण आहेत गाजर. तर सर्व गाजर जे आहेत ते धुवून घेते आहे मी. हे बघा, एक एक करून धुवून घ्यायचे आहे आणि आता हे धुवून झालेले आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला दूध. तर दूध मी घेतलेलं आहे, गोकुळ आहे हे, फुल क्रीम दूध असतं हे, म्हणून मी ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. तर एक किलोच्या गाजरसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. नंतर इलायची जी आहे ती बारीक करून घेते आहे, त्याची थोडीशी पूड करून घ्यायची आहे. हे बघा, केलेले आहे मी. त्यानंतर गाजर जे आहे ते किसून घ्यायचे आहे. कट करून कुकरमध्ये बिलकुलही ते गाजर चांगले लागत नाही हलवा. तर तुम्ही नक्की, थोडासा वेळ लागतो किसण्यासाठी, पण असाच हलवा छान लागतो. तर सर्व जे गाजर आहेत ते किसून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मी एक किलोचे गाजर जे आहेत ते किसून घेतलेले आहेत.
थोडेसे मी किसलेले आहेत, काही मिस्टरांना सांगितले आहे, त्यांनी थोडी मला हेल्प केली आहे गाजर किसण्यासाठी. त्यानंतर काजू घेतलेले आहेत आणि काजूचे एका काजूचे दोन भाग असे करून मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ग-, कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये इलायचीची जी पूड आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे. हे बघा, मस्त थोडीशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये काजू टाकायचे आहे. थोडेसे काजू परतवले, थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत ते परतवून घ्यायचे आहे आणि मस्त असे हे बघा तुपामध्ये तूप जरा जास्तच घाला हलव्यामध्ये, म्हणजे असा गाजरचा हलवा जो आहे तो छान लागतो. तर हे बघा, सर्व जे गाजर आहे मी त्यामध्ये टाकून घेते आहे आणि तुम्ही पण नक्की अशाच प्रकारे गाजरचा हलवा जो आहे तो बनवून बघा, खूप छान लागतो. हे बघा, सर्व करून मी जो किस आहे तो टाकलेला आहे त्यामध्ये. तर क्वांटिटी बघू शकता तुम्ही, खूप जास्त दिसते पण नंतर ते शिजल्यानंतर कमी होते. तर हे बघा, ते अर्धा लिटर जे दूध आहे ते गरम करून घेतलेलं आहे मी आणि गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. हे बघा, आणि हे आता मिक्स करून घेते आहे. हे बघा, सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं असं परत म्हणजे परतवायचंच आहे ते थोडंसं तुपामध्ये आणि नंतरच त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. हे बघा, थोडासा शिजतो आहे आपला हलवा आता मस्त असा. त्याची क्वांटिटी पण बघू शकता तुम्ही, कमी झालेली आहे आणि आता मस्त व्यवस्थित मिक्स पण करता येईल आपल्याला. त्यानंतर साखर घेतलेली आहे मी, तर साधारण शंभर ग्रॅम साखर आहे ही. एक किलोला मी फक्त एवढी साखर टाकणार आहे, कारण जास्त साखर टाकली तर हलवा जो आहे फक्त गोड लागतो, टेस्टी लागत नाही. तर त्याची गाजरची टेस्ट आहे ती खाण्यामध्ये येण्यासाठी त्यामध्ये साखर जी आहे ती थोडीशी प्रमाणामध्येच घालायची आहे किंवा कमी घातली तरी चालेल. असाच हलवा जो आहे तो चांगला लागतो. आणि साखर टाकल्यानंतर ते मी मिक्स करून घेते आहे. हे बघा, आणि आता थोडंसं त्याला बॉईल होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यातलं ते जे दूध आहे ते जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला थोडा वेळ शिजायला ठेवायचं आहे ते. आणि ते बघा, पाच ते दहा मिनिटांमध्ये दूध आटतं त्याचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला खवा टाकायचा आहे. हा दोनशे ग्रॅम जो खवा आहे तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. हे बघा, खवाही एकदम फ्रेश आहे आणि गाजरही फ्रेश आहेत एकदम. तर हलवा जो आहे तो खूप छान बनलेला होता, सर्वांना खूप आवडला. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा आणि हलवा बनवून मस्त असा एन्जॉय करा. तर खवा जो आहे त्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि आता थोडंसं पाच ते दहा मिनिटासाठी ते थोडंसं होऊ द्यायचं आहे लो गॅसवरती. तर बघू शकता आपला हलवा जो आहे तो मस्त असा झालेला आहे, जास्त वेळ लागत नाही, होतो लवकरच. हे बघा मस्त असा डिलिशियस दिसतो आहे आपला हलवा, एकदम हॉटेलसारखा. त्यानंतर मी तो काढून घेते थोडासा वाटीमध्ये आणि त्याला थोडासा वरतून असं चांदीचा वर्क लावणार आहे. हे बघा खूप छान दिसतो आहे, झाला पण खूप छान होता तो. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.